संगमनेरमध्ये विद्युत पुरवठ्याचा लपंडाव, एसडीपीआयचे तक्रार निवेदन आमदार अमोल खताळ आणि महावितरणाला. तर आमदार अमोल खताळांचे आश्वासन, महावितरणाच्या अधिकाऱ्याशी चर्चा करून समस्या लवकर सोडवणार. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती महावितरण संदर्भातली. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरात बहुतांश भागामध्ये महावितरणाच्या कमकुवत यंत्रणेमुळे नागरिकांना वारंवार विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक 27 जून 2025 रोजी संगमनेर शहरातील जमजम कॉलनी, मदिनानगर, अलकानगर तसेच कोलाडी रोड परिसरातील वीज पुरवठा खंडित होऊन त्या ठिकाणच्या नागरिकांना सातत्याने येणाऱ्या समस्येचे समाधान व्हावं यासाठी SDPI या पक्षाचे शहराध्यक्ष शाहरुख शेख यांनी थेट आमदार अमोल खताळ पाटील यांना निवेदन देऊन स्थानिक नागरिकांच्या समस्या मांडल्या आहेत. तर महावितरण कंपनीचे अधिकारी शिंदे यांना देखील तक्रारीचे निवेदन देऊन जमजम कॉलनी आणि मदिनानगर येथील सुमारे 20 गल्ल्यांचा वीजभार एकाच वितरण पॅनल अर्थातच डीपीवर अवलंबून असल्यामुळे एकमेव डीपीवर जास्त भार पडल्यामुळे वारंवार वीज खंडित होत असून त्यामुळे रहिवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली आहे. तसेच सद्यस्थितीला पाऊस देखील सुरू आहे आणि या पावसाळ्यात विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या समस्येत वाढ निर्माण झाली असल्याचे देखील या निवेदनाद्वारे आमदार अमोल खताळ आणि महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिले आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की या समस्येचे निराकरण करण्यासाठी जमजम कॉलनीतील एक अतिरिक्त वितरण पॅनल अर्थातच DP बसवण्यात यावी, ज्यामुळे वीज भाराचे योग्य वितरण होईल आणि वारंवार वीज खंडित होण्याचे प्रमाण देखील कमी होऊन स्थानिक रहिवाशांना स्थिर वीज पुरवठा मिळेल, अशा आशयाचे निवेदन आमदार अमोल खताळ यांना देण्यात आले आहे. तर आमदार अमोल खताळ यांनी देखील महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून विद्युत पुरवठा खंडित होण्याची समस्या लवकरात लवकर सोडवली जाईल असे आश्वासन यावेळी SDPIचे शहराध्यक्ष शाहरुख शेख सह रजा शेख, दानिश शेख, सालार मिर्झा, यासीर पठाण, साजन मोमीन, बिलाल मोमीन, जुनेद मोमीन, सोहेब कुरैशी आदींना दिले आहे.